एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आदिवासी मुलांना आपल्या हक्कासाठी आता आपल्यालाच लढावं लागेल आणि रस्त्यावर उतरून आदिवासी आरक्षण बचाव करण्यासाठी क्रांतिकारी उठाव करण्यासाठी येत्या दहा ऑक्टोबरला मोर्चात सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात आले होते. या आरक्षण बचाव मोर्चासाठी या मधुसूदन कोवे गुरुजी यांनी विद्यार्थ्यांना आरक्षणावर काही महत्त्वाच्या बाबी सांगितल्या. राजकीय पुढारी आदिवासी आरक्षणाच्या मुद्द्यांवर मौन गिळून गप्प बसले आहे आणि आता ही आरक्षणाची लढाई आपल्या अस्तित्वाची आहे, म्हणून आपल्याला रस्त्यावर उतरून आपले शक्ती प्रदर्शन केल्याशिवाय पर्याय नाही. हैदराबाद गॅजेट्सच्या भ्रमित केलेल्या राज्य सरकारने समाजा समाजामध्ये संभ्रम निर्माण झालाय आणि इतर समाज आदिवासी समाविष्ट होते की काय अशी शंका आदिवासी समाजात निर्माण झाली आहे. म्हणून आम्ही समाजातील लोकांना जागृत करण्यासाठी आरक्षण बचाव महामोर्चाचे आयोजन केले आहे आणि या मोर्चात आदिवासी विद्यार्थ्यांनी आदिवासी स्वयंसेवक सेवे देण्यासाठी तयारी दाखवली. आदिवासी विद्यार्थी समाजाच्या संरक्षणासाठी सहभागी होत आहेत असे मत राजू चांदेकर जिल्हाध्यक्ष यांनी व्यक्त केले. आदिवासी आरक्षण बचाव महामोर्चा हा जिल्हा स्तरावर लाखोंच्या संख्येने होत आहे. सर्व सोळा तालुक्यातील आदिवासी समाजातील लोकांपर्यंत या महामोर्चाचा संदेश पोहोचलाय, म्हणून सर्व तालुका कृती समिती, जिल्हा कृती समिती आणि सर्व स्वयंसेवकांनी हा मोर्चा शांततेच्या मार्गाने यशस्वी करण्यासाठी राजू चांदेकर जिल्हाध्यक्ष आरक्षण बचाव कृती समिती यवतमाळ आणि मधुसूदन कोवे गुरुजी जिल्हा प्रवक्ते आदिवासी आरक्षण बचाव कृती समिती यवतमाळ यांच्या वतीने करण्यात आले आहे. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.
मोर्चा आहे आणि ह्या नेत्यांना सुद्धा आहे ना हे समाज म्हणूनच त्या ठिकाणी सहभागी झाले पाहिजे, एवढी दखल आपण घेतली पाहिजे. कारण आपण त्यांच्याकडे जात नाही आहोत, जायचं नाही आहे. आपण उपाशी मरू, लक्षात घ्या. आपल्या घरचं जे काय असेल ते आपली घरची भाकर बांधू आणि हे सर्व घेऊन आहे ना तिथं दहा तारखेला चाललो जाऊ, पण एकाही नेत्याकडे जायचं नाही हे मी तुम्हाला सांगत आहो. मी राळेगावचा असल्यामुळे मी सांगितलेलं आहे की बा माझं गाव राळेगाव आहे आणि राळेगाव माझं गाव असल्यामुळे माझी जबाबदारी आहे आणि माझी जबाबदारी म्हणून मी त्यांना सहा आपला तेरा तारखेच्या मीटिंग मध्ये.